कर्तृत्ववान महिलांचा इतिहास आपल्या राष्ट्राचा आहे. जातं दळण्यापासून ते हातात चार चाकीचं स्टेअरिंग घेणं इथपर्यंतचा प्रवास स्त्रीने स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यातच घालवला. यात स्त्रीने सामाजिक दृष्टीने स्वतःचं अस्तित्व तर सिद्ध केलंय, परंतु याच समाजाचा आजही स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला नाहीये. मग इथे प्रश्न पडतो, रणरागिणी म्हणून इतिहास गाजवणाऱ्या आम्हा स्त्री जातीने परत काही निकृष्ट समाजकंटकांसाठी बंदिनी का व्हायचं? मग इथे प्रश्न पडतो, रणरागिणी म्हणून इतिहास गाजवणाऱ्या आम्हा स्त्री जातीने परत काही निकृष्ट समाजकंटकांसाठी बंदिनी का व्हायचं? आम्ही परत बंदिनी का व्हायचं? हाय, कशी आहेस? काय सुंदर दिसतेस ग. अगं हळू हळू हळू, हो हो हो, कळलं कळलं. ऐक ना, आम्हा सर्वांना असं वाटतंय की तुला मुलगीच व्हावी, अगदी तुझ्यासारखी, गुणवान, कर्तृत्ववान आणि देखणी.
हो, मला पण वाटतंय मला मुलगीच व्हावी, पण.
आई, ए आई, कसला विचार करतेस ग? एक विचारू का ग? मला जन्माला तर घालतीयस ग तू, पण या जगात मी सुरक्षित आहे का ग? गेल्या काही काळापासून माझ्या कानावर खूप गोष्टी येत आहेत. मला तर खूपच भीती वाटतीये या जगात येण्याची. आई, तू आहेस ना ग माझ्यासोबत? आई, मी सुरक्षित आहे का ग? आई, मी सुरक्षित आहे का ग?
मीठ पापण्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई, मीठ पापण्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई. असं म्हटलं जातं की संस्काराच्या मजबूत पायावर युगपुरुष घडतात. असं म्हटलं जातं की संस्काराच्या मजबूत पायावर युगपुरुष घडतात. छत्रपती शिवाजी, राजे संभाजी, बाजी, तानाजी असे अनेक कीर्तिवान पुरुष संस्काराच्या भक्कम पायावर हिंदूंचं राज्य उभं करू शकले. सुंदर स्त्रीचे रूप पाहून आमच्या छत्रपतींनी अशीच अमुची आई असती असे म्हणून तिचा गौरव पण केला. पण आज प्रत्येक पालक आपल्या मुलाला किंवा मुलीला घडवण्यासाठी संस्कार म्हणून काय शोधतायत हे आपलं आपल्यालाच कळणं कठीण झालंय. मला असं वाटतं, संस्कार आणि आई यांचं नातं खूपच. तीच मनाची कोरी पाटीतून जन्मलेल्या मुलाला किंवा मुलीला समाज, परंपरा, वागणे, बोलणे, योग्य अयोग्य या सर्व गोष्टींची जाणीव करून देते. आई आईच असते, आई आईच असते. मग इथे प्रश्न पडतो की संस्काराची घडीच कमकुवत बांधल्या जाते की काय? मग इथे प्रश्न पडतो की ही संस्काराची घडीच कमकुवत बांधल्या जाते की काय?
आई.
हो ग माझं पिल्लू, माझं गोंडस बाळके, माझी लाडकी छकुली, किती निरागस आहे ही. या जगात काय चाललंय याची तिला कल्पनाही नाही आणि ते तिचं वयही नाही. आज ही माझ्या कुशीत आहे, सुरक्षित आहे, पण उद्या ती बाहेर खेळायला जाईल, शाळेत जायला लागेल, तिथे आहे का ती सुरक्षित? मलाच प्रश्न पडलाय की मी तुला कसं सांगू छकुली, या वासनांध नराधमांच्या जगात तुला कसं सुरक्षित ठेवू, तुला कसं जगायला शिकवू?
फुलण्याचं वय तुझं, पण हे लोक तुला फुलण्याआधीच चुरगळून टाकायला निघाले. या जगात मी तुला कसं जगायला शिकवू? बोबडे बोलणे, निरागस गोंडस रूप, पण या रूपात वासनांध लोक आपली वासना शोधतात. किती किळसवाणे हा प्रकार. मला तर खूप भीती वाटते. तू जेव्हा बाहेर जातेस ना खेळायला, तेव्हा मनाला सारखी हुरहुर लागून राहते. पण नाही, असं घाबरून चालणार नाही. या घाणेरड्या जगात कसं जगावं वागावं याची शिकवण मलाच तुला द्यावी लागेल. हो, असं करावंच लागेल. छकुली, हे बघ बाळा, तू खेळायला बाहेर गेल्यावर तुला कोणी चॉकलेट खाऊ देऊन जवळ बोलावले तर जाऊ नकोस हा. आणि कोणत्याही अनोळखी व्यक्तीसोबत जाऊ नकोस. अगदी त्याने आमची कितीही ओळख सांगितली तरीही नाही. चॉकलेट देऊ करून तुझ्या जवळ येण्याचा किंवा तुला कडेवर उचलण्याचा प्रयत्न केला तर जाऊ नकोस हा बाळा. आणि असं काहीही झालं तर मला सांगत जा. सगळ्या गोष्टी आईला सांगायच्या हा बाळा, समजलं?
आजही 21व्या शतकात मुलगा म्हणजे वंशाचा दिवा हे बुरसटलेले विचार जिवंतच आहेत. अशा विचारांचा गळा आवळण्यासाठी आणि या देशाची आन बान शान राखण्यासाठी गरज आहे ती स्त्रियांचा सन्मान करण्याची. अहो, मला तर ओरडून सांगावंसं वाटतं, स्त्री ही वंशाचा दिवाच काय, ती एक तेजस्वी तारा होऊ शकते. ती आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना मदतीचा हात देऊन माणुसकीची जात निभावू शकते. अहो, आज एक मुलगा शिकला ना तर तो फक्त एका पिढीचा उद्धार करू शकतो, पण आमची एक लेक शिकली ना तर ती 21 कुळांचा उद्धार करू शकते, असं पुराणात लिहिलंय. प्रश्न फक्त तुमच्या आमच्या दृष्टिकोनाच्या फरकात आहे.
2, 3, 4. 1, 2, 3, 4. सर्वांना वटा फुलं पाय. सर्वांना वटा फुलं.
आज छकुलीचा शाळेचा पहिला दिवस. किती तयारीने आणि उत्साहाने आवरलं ना तिनं सगळं. सकाळी उठण्यापासून ते शाळेत डब्यात काय न्यायचं आहे अगदी कालपासून तयारी होती तिची. जरा वेळ शाळेत नाही गेली खरी, पण आई म्हणून मनाला वेगळीच हुरहुर लागली आज. तसं चांगलं वाईट गोष्टीचे संस्कार दिलेत मी तिला, तरी पण काय माहीत मन उगाच धस्तावतंय.
नमस्कार, ABP news मध्ये तुमचं स्वागत. मी ज्ञानदा. सकाळचे 11 वाजता एक ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. एका चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराची बातमी समोर येत आहे. पाहूया घटनेचा सविस्तर खुलासा.
आई, बापरे, माझ्या मुलीला सुखरूप परत येऊ दे ग आई जगदंबे. आजच नाही पण जेव्हाही ती ह्या अनोळखी जगाचा सामना करेल, तिला स्वतःचं अस्तित्व जपण्याची, त्याचं संरक्षण करण्याची ताकद दे ग आई जगदंबे, एवढीच इच्छा.
ज्या राष्ट्राच्या मातीत झाशीच्या राणीने घोड्यावर बसून तलवार चालवली, ज्या राष्ट्राच्या मातीत झाशीच्या राणीने घोड्यावर बसून तलवार चालवली, जिथे थोर जिजाऊंसारख्या आईने स्वराज्याची घडी मांडली. पण एवढ्या कर्तृत्ववान महिलांचा इतिहास साक्षी असताना देखील आज उमलण्याआधीच कळ्यांना निष्ठुरपणे खुडलं जात आहे. आज गर्भामध्ये असतानाच एका स्त्रीचं आयुष्य मातीमोल होत आहे. आज शिक्षणासाठी पालकांना आपल्या मुलींना बाहेर ठेवावंच लागतं. अतिप्रसंग झालेल्या मुलीच्या आईवडिलांचा, बहीण भावांचा विचार केलाय का हो कुणी? काळजाच्या तुकड्याला लाही लाही होताना पाहून जिवंतपणी मरण यातना का भोगायच्या या पालकांनी? जर खऱ्या अर्थाने या देशाची शान राखायची असेल ना, तर आपल्याला स्त्रियांचा सन्मान करावाच लागेल. आणि हा सन्मान फक्त स्त्रियांचा नाही, तर तुमच्या माझ्या जन्माचं मूळ आणि या अखिल मानवजातीच्या उज्ज्वल भविष्याचं कुळ जर कोणतं असेल तर तो म्हणजे स्त्री जन्म.
आता तुम्ही म्हणाल, हा सन्मान आम्ही का करावा, कशासाठी करावा, कुणी करावा? स्त्रियांचा सन्मान करून नक्की काय साध्य होईल? अरे, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. अर्थातच जिथे स्त्रियांची पूजा होते तिथे साक्षात देवीचं अस्तित्व असतं, असं सांगणारी आमच्या भारताची संस्कृती. पण आजही आमच्या देशात स्त्रियांना देवतांची सोडा, माणसांची तर सोडाच हो, जनावरांपेक्षाही नीच दर्जाची वागणूक दिली जाते. हेच माझ्या देशाचं दुर्दैव आहे. मग इथे प्रश्न पडतो, मागील 77 वर्षांपासून आम्ही स्त्रिया देशाच्या स्वातंत्र्याचं गीत, मग इथे प्रश्न पडतो, मागील 77 वर्षांपासून आम्ही स्त्रिया देशाच्या स्वातंत्र्याचं गीत गातो, पण आमचं स्वातंत्र्य कुठं आहे? सांगा, आमचं स्वातंत्र्य कुठं आहे?
हॅलो आई, काय करतेय?
बोल बाळा.
अगं आई, मला तुला एक विचारायचं होतं.
बोल ना, काय विचारायचं होतं?
आज माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे, तिने पार्टी ठेवली आहे, तर मग मी जाऊ का पार्टीला?
हो जा, पण व्यवस्थित सांभाळून जा. उशीर होईल का ग?
हो आई, आता पार्टी म्हणल्यावर तर थोडाफार उशीर होईलच ना. पण तू बाबांना हे सांगू नकोस मात्र हा.
हो, सांगणार नाही, पण उगाच माझ्या जीवाला गोर लावू नको. हॉस्टेलवर पोहोचल्यावर लगेच मला मेसेज कर, कारण बाबा पण घरीच असतील, त्यांना कळायला नको.
हो आई, मी हॉस्टेलवर पोहोचल्यावर तुला नक्की मेसेज करेन. Thank you I, love you.
खुल के झूमो, खुल के गाओ, आओ आओ ये खुल के कहो. It's the time to disco. It's the time to disco. Coffee लेने को. It's the time to disco.
मुलगी शिकवा प्रगती होईल असे आपण नारे देतो. मुलगी शिकवा प्रगती होईल असे आपण नारे देतो. एव्हाना ते आपण सत्यातही उतरवलंय. पण खरंच एक डॉक्टर इंजिनियर झालेली मुलगी सुशिक्षित आहे पण सुरक्षित आहे का? एक डॉक्टर इंजिनियर झालेली मुलगी सुशिक्षित आहे पण ती सुरक्षित आहे का? नवरात्र आपण स्त्री शक्तीचा जागर म्हणून साजरा करतो. मग कुठे आहे स्त्रियांबद्दलची आदराची भावना? जेवढे रेस्ट्रिक्शन्स तुम्ही मुलींवर लावता, कधी ते मुलांवरही लावा. आपला मुलगा बाहेर जाऊन काय करतोय याकडेही लक्ष द्या. मुलगी घडवणं जेवढी मुलीच्या आईवडिलांची जबाबदारी असते, त्याहीपेक्षा जास्त जबाबदारी एक मुलगा घडवणं ही असावी असं मला वाटतं. गुड टच बॅड टच जसं मुलींना शिकवताय तसं मुलांनाही शिकवा ना. एखाद्या स्त्रीला आपल्याजवळ कसं सुरक्षित वाटू द्यावं? जेवढी स्त्रियांचा सन्मान, शेवटी काय स्त्रियांचा सन्मान म्हणजे नक्की काय? त्यांना त्यांचं स्वातंत्र्य देणं, जे की भारतीय राज्यघटनेनेच दिलंय आम्हाला, मग ते उपभोगू द्या ना. स्त्री ही उपभोगाची वस्तू नसून ती हाडामासाची व्यक्ती आहे. स्त्री ही उपभोगाची वस्तू नसून ती हाडामासाची व्यक्ती आहे. छत्रपतींच्या घोड्यांच्या टापांचा आवाज घुमणारी आमची माती, छत्रपतीच्या घोड्यांच्या टापांचा आवाज घुमणारी आमची माती, जिथे आज सह्याद्रीच्या कडाकोपऱ्यात का माझ्या लेकी बाळींचा किंकाळ्याचा आवाज घुमतोय.
शेवटी काय, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगातील उद्धारी. त्यामुळेच तिला मान देऊ, त्यामुळेच तिला मान देऊ, तिला सन्मान देऊ, तिच्यातला स्वाभिमान जागवूया. मानव जातीच्या निर्मितीला माणूस म्हणूनच वागवूयात, माणूस म्हणूनच वागवूयात.
एक, दो, तीन, चार. एक, दो, तीन, चार. भोली चिड़ैया, नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आ जा रे. भोली चिड़ैया, नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आ जा रे. अंधियारा है घना और लहू से सना, किरणों के तिनके अंबर से चुनके अंगना में फिर आ जा रे.
वासनांत पाशे, अत्याचाराच्या अजगरी विळख्यात कुणीही कसंही कुस्करावं इतकं स्त्रीशील निकृष्ट.
चितेच्या लाकडावर स्मशानात निश्चित पडलेली निर्भया, प्रियंका, मोनिका, रक्तांच्या थारोळ्यात छेदलेल्या तिच्या देहाच्या आतल्या त्या घावांची तपती तडफड, मदतीसाठी पुकारणाऱ्या त्या करुण डोळ्यांनी भोगलेल्या तप्त वर्णी आत्मा. चिरते हृदय घडोघडी, चिरते हृदय घडोघडी, निर्लज्ज सडक्या नराधमास का नाही होत कठोर शिक्षा, का नाही होत कठोर शिक्षा. निंदेतही पाझाळल्या साऱ्या, निंदेतही पाझाळल्या साऱ्या, बस झाली आता ही ओली शांतता, बस झाली आता ही ओली शांतता. फिरतोय आरोपी बाजारात शर्टच्या कॉलरला देत ताण, फिरतोय आरोपी बाजारात शर्टच्या कॉलरला देत ताण, दुष्कर्म करूनही निषेध केला या अपंग मानसिकतेचा, निषेध केला या अपंग मानसिकतेचा. रक्तही म्हणते नसातले आज, रक्तही म्हणते नसातले आज, आता मला बदल हवा, आता मला बदल हवा. अमानवीय कृत्याला अमानवीय दंड द्यायलाच लागेल, अमानवीय कृत्याला अमानवीय दंड द्यायलाच लागेल. मी या देशातील एक असुरक्षित स्त्री बोलते, मी या स्वातंत्र्य देशातील एक असुरक्षित स्त्री बोलते. बलात्काराच्या विरुद्ध फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. बलात्कारी नराधमांना भर चौकात ठेचावंच लागेल. या जगात स्त्रियांचं अस्तित्व जपावंच लागेल, या देशात स्त्रियांचं अस्तित्व जपावंच लागेल. आणि त्यासाठी लक्ष्मी सोबतच या नवदुर्गेचं रूप आपल्याला घ्यावंच लागेल, या नवदुर्गेचं रूप आपल्याला घ्यावंच लागेल. मी या देशातील एक असुरक्षित स्त्री बोलते, मी या स्वातंत्र्य देशातील एक असुरक्षित स्त्री बोलते.
माता दुर्गा देवीच्या चरणी मी प्रार्थना करते आणि कुमारी श्रावणी काळेश्वरकर हिने केलेली रचना वाचून दाखवते. अगं ये, अगं ये, स्वतःसाठी आता तू स्वतःच लढ, स्वतःसाठी आता तू स्वतःच लढ, पण चिलखत धारण करूनच तू घराबाहेर पड, पण चिलखत घालूनच तू घराबाहेर पड. स्वतःच्या त्या भीतीला तू करून टाक सर, स्वतःच्या त्या भीतीला करून टाक सर, पण बाहेर पडण्यापूर्वी दुर्गेसारखी शस्त्र मात्र धारण कर, पण बाहेर पडण्यापूर्वी दुर्गेसारखी शस्त्र मात्र धारण कर. आणि हो, बाहेर जे घडतंय त्यामुळे घाबरून नको राहू. आणि हो, बाहेर जे घडतंय ते घाबरू नको. पांडे, राखी मगरे, प्रीती चौधरी, माधवी पांडे, संध्या देशमुख, सौभक्ती चौधरी, संजना फुलारी. त्याचबरोबर या ठिकाणी छोटेसे बाल कलाकार देखील सहभागी झालेले होते, ते म्हणजे गिरिजा गारोडी, हर्षाली काळेश्वरकर, अन्वी चौधरी, गिरिजा देशमुख. आणि आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे प्रशांतजी आयजी सर, शुभम आयजी, गोपाल पारनव आणि संतोष आडकुने यांचं. तेव्हा धन्यवाद. यानंतर योगिनी पांडे.